सर्वांना नमस्कार. हॅकेथॉन उपक्रमांतर्गत आपण नोंदणी कशी करायची ते बघून घेऊया. सहा ते आठचे विद्यार्थी सर्व शासकीय शाळा, स्थानिक अनुदानित शाळाचे अनुदानित विद्यार्थ्यांकडे याच्यात नोंदणी करू शकतात. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. तिथं दिलेली लिंक क्लिक करून आपली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे एक पेज ओपन होईल. या पेजवर हॅकेथॉन सहभागी होण्यासाठी मार्गदर्शिका आणि इतर अनुषंगिक बाबी ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. या सर्व बाबी नीट वाचून घेऊन त्यानंतर सर्वात शेवटी आपण जर काही समस्या किंवा काही अडचणी असतील तर आपण एफ ए क्यूसुद्धा डाउनलोड करू शकतो. त्यानंतर पार्टिसिपेट या बटनाला आपण क्लिक करावं. पार्टिसिपेट या बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल, लोडिंग हॅकेथॉन या नावानं, आणि त्यानंतर त्यामध्ये शिक्षकाने आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. दहा अंकी मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतरच त्यामध्ये तुम्हाला पुढे जाण्यासाठी ओके हे बटन निळं होईल. ओके या बटनाला क्लिक केल्यानंतर आपला स्वतःचा ईमेल I डीसुद्धा आपण तिथं प्रविष्ट करायचा आहे. हा ईमेल I D आपण काळजीपूर्वक टाकायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर पुढे ओकेचं बटन जे येईल त्याला क्लिक करून आपण पुढे जाऊ. त्यानंतर मार्गदर्शक शिक्षकाचं जे नाव आहे ते नावसुद्धा आपल्याला इथं टाईप करायचं आहे. हे नावसुद्धा आपण काळजीपूर्वक टाईप करावं. यानंतर लिंग निवडावं. त्यानंतर शाळेचं पूर्ण नाव, ज्या शाळेतून या उपक्रमात सहभाग घेतला जात आहे त्या शाळेचं नाव, त्यानंतर शाळेचा प्रकार, त्यानंतर शाळेचा युडायस क्रमांक, ही सर्व माहिती काळजीपूर्वक आपल्याला नोंदणी करायची आहे. हे नोंदणी केल्यानंतर पुढे आपण आपला जिल्हा निवडावा. जिल्हा निवडल्यानंतर त्यातून तालुका निवडावा. तालुका निवडल्यानंतर त्यामध्ये सहभागी विद्यार्थी क्रमांक एक याचे पूर्ण नाव आपण तिथं नमूद करावे. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांचे लिंग, त्यानंतर सहभागी विद्यार्थीची इयत्ता, त्यानंतर त्या सहभागी विद्यार्थी क्रमांक दोनचे पूर्ण नाव, त्याचं लिंग आणि त्याची इयत्ता. ही माहिती सबमिट केल्यानंतर प्रकल्पाचे आपले जे प्रकृती नाव आहे, म्हणजे पहिल्या विषयामध्ये दाखवल्याप्रमाणे त्यातलं एक नाव निवडावं, त्याचा प्रकार निवडावा, त्यानंतर त्याची प्रस्तावना पण आपण थोडक्यात नमूद करावी. एकूण शब्दमर्यादा तीन हजार शब्दांची आहे, त्यामध्ये आपण लिहावं. प्रस्तावनेनंतर त्याचं मुद्देनिहाय म्हणजे त्यासाठी कशासाठी आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आहे, कशासाठी आहे ते लिहावं. आणि इतर सर्व ज्या बाबी आहेत ते आपण तिथं काळजीपूर्वक नमूद कराव्या आणि त्याला टाईपमध्ये लिहून घ्यावं. हे लिहून घेत असताना आपल्याकडे ज्या नोंदी आहेत त्या नोंदीवरून आपण त्या बाबी पूर्ण करून घ्याव्यात. शेवट शेवटी आपल्या त्या प्रतिकृतीचा किंवा आपल्या मॉडेलचा फोटो आपल्याला तिथं अपलोड करायचा आहे. हा दहा एम बीपेक्षा जास्त नसावा. हा व्हिडिओ अपलोड फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला एक शंभर एम बीपेक्षा कमी असणारा व्हिडिओ अपलोड करू.